नमस्कार, मी संदीप नाईक. दोन दिवसापासून मी जुन्नर दौऱ्यावरती होतो. जुन्नर दौऱ्यामध्ये असताना जनतेच्या गाठीभेटी झाल्या, तर जनतेमध्ये आक्रोश पाहण्यामध्ये पाहायला भेटला. सगळ्यांचा त्यांना ताप झालेला आहे ह्या जनतेला पुढाऱ्यांचा. त्यातल्या त्या जुन्नर तालुक्यातल्या पुढाऱ्यांचा तर त्यांना अक्षरशः वीट आलेला आहे. अशा पद्धतीने वीट आलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्मस्थान आहे शिवनेरी किल्ला, या भाजपच्या लोकांनी कोकणात देऊन ठेवला आहे. बेअक्कल शून्य हे भाजपचे प्रवक्ते रावसाहेब दानवे, केंद्रीय मंत्री प्रसाद लाड, परत संविधानाने जे पद दिलेलं आहे ते भरतसिंग कोश्यारी साहेब, ते तर हे वाचाळवीर झालेले आहेत. त्यांना इतिहास काही माहिती नाही आहे. जे तोंडामध्ये येतील ते बोलत होतात. त्यांची बाजू लपवण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे काही लोक त्याला साथ देतात आहेत. ते आवाज पण उठवत नाही आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे पुढारी नेते जे आपल्या छत्रपती शिवरायांची नेहमी वापर करून घेतात, कोणत्या ना कोणत्या कामासाठी असो किंवा स- राजकीय दृष्टिकोनातून असो, स्वतःला पुढे करण्या घेण्यासाठी असो, आमदार खासदार सर्व वापर करून घेतात आणि तेच आता गप्प आहेत, तेच काही बोलत नाही आहेत. त्याचीच खंत सामान्य जनतेला आहे, सामान्य शेतकऱ्यांना आहे, सामान्य व्यापारी संघटनेला आहे, कॉन्ट्रॅक्टदारांना सुद्धा आहे. हे लोक फक्त पैशासाठीच आले त्या ठिकाणी, हे पुढारी लोक. तर ह्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो. जुन्नर तालुक्यामधील पुढाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि ते पण आम आदमी पार्टीच्या वतीने मी पूर्णपणे जाहीर निषेध करतो. धन्यवाद.